नारायणगाव तालुका जुन्नरच्या हद्दीमध्ये आळेफाटा बाजूकडून नारायणगावच्या दिशेने एक महिंद्रा पिकअप गाडी गोमांस घेऊन जाणार असल्याची माहिती जुन्नरचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांना मिळाली होती. त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार गुरुवार दिनांक 4 एप्रिल रोजी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, सहाय्यक फौजदार भुजबळ, पोलीस शिपाई गोरक्ष हसे, पोलीस हवालदार पोपट मोहरे, पोलीस शिपाई सचिन सातपुते यांनी सापळा रचला व पुणे नाशिक हायवे रोडवर नारायणगाव येथील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर एक संशयित महिंद्रा पिकअप गाडी ताब्यात घेतली. खात्री केली असता त्यामध्ये अंदाजे 1,80,000 रुपये किमतीचे 900 किलो गोमांस आढळले. हे गोमांस व सुमारे 3 लाख रुपये किमतीची महिंद्रा पिकअप गाडी जप्त करण्यात आली आहे. याबाबत नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी हलीम युसुफ शेख, वय 49 वर्ष, राहणार भारतनगर, बोहरी मस्जिद रोड, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर याला अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील हे करत आहेत. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.